उजेडाचा सण बाई, प्रकाशल्या दिशा नाही, आनंदाला सीमा नाही, मन गावाकड जाई, मन गावाकड जाई. कोंबड्याची बांग आली कानी, अन वासुदेव गाई गोड गाणी. हो, कोंबड्याची बांग आली कानी, अन वासुदेव गाई गोड गाणी. उटण्यात न्हावून पहाट ही सुगंधी झाली. लख लख दिव्याची आली दिवाळी, सोनेरी सुखाची आली दिवाळी, नात्यांना गोडवा देई दिवाळी, हसऱ्या क्षणाची आली दिवाळी. किल्ल्यांचे खेळूनी खेळ, मातीशी जुळते ही नाळ.
आपलं युट्यूब.
किल्ल्यांचे खेळूनी खेळ, मातीशी जुळते ही नाळ.
संत्र्याच्या सालीत
मुठीत येई आभाळ,
हे बघ, संत्रा.
नशिबी ज्यांच्या आजोळा.
ती नुसती संत्र्याची साल घालायला.
रंगबिरंगानी दारात सजली
नाही, खरी म्हणजे हे रोज वापरू हरकत नाही. आपण काय
लख लख दिव्याची आली दिवाळी, सोनेरी सुखाची आली दिवाळी, नात्यांना गोडवा देई दिवाळी, हसऱ्या क्षणाची आली दिवाळी.
ठेवून नंतर मिळालं. हो.
आणि पावडर
असते ना. आपल्या बघा, घराकडे अर्ध तर खरखरीत.
खरखरीत.
पाडव्याचा सण आला, रंग नवा प्रेमाचा, लिहून सजली स्वामिनी. त्याचीच मी रुक्मिणी झाले अर्धांगिनी, भरले जास पाहता क्षणी.
आजच लगेच.
सुख ओंजळीत भरुनी आलं, काजव्याचं रान अंगणी सजलं. लावी दिवा पाडपती देव माया, त्याच्या सावलीत स्वर्ग हे मिळालं.
किती बोलणार ना?
दुसऱ्या
असं मग या मोठा झाला. असं नाही करायचं. काय लपवून ठेवलं होतं?
त्याची खास
भांडला. भांडला झाला. आणि या मला नाही दुसरा कोणता? हो. आणखी मैत्रिणी बोललो.
बहीण लाडाची, आरती प्रेमाची, ओवाळते भाऊरायाला.
त्यांनी कट केल्या. वेगळा पाडला.
नाही, ही दोनच
मनात मागते देवाला सांगते, सुखान राहू दे भावाला.
दिव्यासाठी जशी ज्योत, तसं हे निर्मळ नातं. मायेचं नाजूक पात, रुतलं या खोल काळजात.
मखमल रात अशी चमचम चांदण्यात न्हाली. हे लख लख दिव्यांची आली दिवाळी, सोनेरी सुखाची आली दिवाळी, नात्यांना गोडवा देई दिवाळी, हसऱ्या क्षणाची आली दिवाळी.
असं म्हणतात, आजकालची पिढी आपल्या परंपरा पाळत नाही. नाही हो, खरा प्रश्न वेगळाच आहे. आपली संस्कृती, आपले सण, आपला तो आनंद आपण कधी आपल्या मुलांना अनुभवू दिला? आपणच स्वतःला एकत्र कुटुंबापासून दूर केलं, चार भिंतीत कोंडून ठेवलं. मग त्या नात्यांचा ओलावा, त्या गंधाचा अनुभव आपल्या लेकरांना कसा येणार? कुठे गेल्या त्या घराच्या ओटीवरच्या तासनतास रंगणाऱ्या गप्पा आणि न मावळणारी बोलकी संध्याकाळ? कुठे गेल्या त्या घरभर पसरलेल्या स्वादिष्ट फराळाच्या पंक्ती आणि सुगंधी आठवणी? कुठे गेलं ते नात्यांसोबत नाचणं, बागडणं आणि मनमुराद आनंदानं हसणं?
एकाच छताखाली वेगवेगळ्या ठिकाणी बसून रील्स स्क्रोल करण्याच्या जनरेशनमध्ये कुठे गेलं एकत्र बसून मोठ्या खोक्यासमोर हसणं, खिदळणं? हा नात्यांचा ओलावा पुन्हा जगा. आपल्या रूढी, परंपरा, संस्कृती पुन्हा जपा.
सरिता पण बघा, चांगला काम करता. सरिता पण चांगलं ना देव.
कारण कुटुंब चौकोनी, त्रिकोणी नाही, तर वर्तुळासारखं असतं. सारं काही सामावून घेणार, दुरावा आला तरी पुन्हा जोडणार.
उजेडाचा सण बाई, प्रकाशल्या दिशा नाही.
स्वस्त आणि चांगला रे, समजला? आमच्यात आपण कुठलाच त्याच्यात मिक्स करणं नाही बघा.
मन गावाकड जाई, मन गावाकड जाई. कोंबड्याची बांग आली कानी, अन वासुदेव गाई गोड गाणी. हो, कोंबड्याची बांग आली कानी, अन वासुदेव गाई गोड गाणी. उटण्यात न्हावून पहाट ही सुगंधी झाली.
लाईट इली या तोपर्यंत करून घ्या.
लख लख दिव्यांची आली दिवाळी, सोनेरी सुखाची आली दिवाळी, नात्यांना गोडवा देई दिवाळी, हसऱ्या क्षणांची आली दिवाळी. किल्ल्यांचे खेळूनी खेळ, मातीशी जुळते ही नाळ.